श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार, श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण 38वा अध्याय वाचणार आहोत. या 38व्या अध्यायामध्ये चरपटीची जन्मकथा, सत्यश्रवाकडे बालपण, नारदाचा सहवास, दक्षिणेवरून गृहत्याग, बद्री केदारी दत्तात्रेयांची भेट हे आपण या 38व्या अध्यायामध्ये आज आपण पाहणार आहोत. अध्याय 38वा, चरपटीनाथाची जन्मकथा. पूर्वी पार्वतीच्या विवाहासमयी सर्व देव, दानव, हरिहर, ब्रह्मदेव इत्यादी देवगण जमले होते. त्यावेळेस पार्वतीचे अप्रतिम लावण्य रूप पाहून ब्रह्मदेवाचे मनात वासना उत्पन्न झाली. ती त्याच्या आटोक्याबाहेर गेल्याने वीर्यपतन झाले. त्याची ब्रह्मदेवाला शरम वाटली व त्याने वीर्य टाचेने रगडले. त्यामुळे ते पुष्कळ ठिकाणी पसरले. त्यापैकी एका बाजूस गेलेल्या वीर्याचे 60,000 भाग झाले व त्यापासून 60,000 वालखिल्य ऋषी निर्माण झाले. दुसऱ्या बाजूला गेलेला एक भाग तसाच राहून गेला. तो नोकराने झाडले असता केरात गेला. पुढे लग्नविधीनंतर लग्नहोमाचे भस्म व तो केर सेवकांनी नदीत टाकून दिला. त्यात ते रेतही वाहून गेले. पुढे एका गवतात कुशास अडकून तेथेच राहिले. तेथे ते बरेच दिवस राहिले. त्यात पिप्पलायन नारायणाचे संचार केला. नंतर हा मुलगा 9 महिन्यांनी बाहेर पडून स्पष्ट दिसू लागला. तो चरपटीनाथ होय. नंतर पुनीत गावात सुशील, वेदशास्त्र निपुण असा सत्यश्रवा नामक ब्राह्मण राहत असे. तो एकदा भागीरथी तीरी दर्भ आणावयास गेला असता कुशाच्या बेटात गेला. तेथे हा मुलगा त्याच्या दृष्टीस पडला. त्या सूर्यासारख्या महातेजस्वी मुलास पाहून त्याच्या मनात नाना शंका उद्भवल्या. असे हे तेजपुंज बालक कोणाचे असावे बरे? उर्वशी तर आपले बाळ टाकून गेली नसेल ना? की कोणा महाराणीच्या वाजेवरून तर जलदेवांनी ह्या मुलास येथे आणले नसेल ना? अशा विविध कल्पना त्याच्या मनात येऊ लागल्या. तो मुलाकडे पाही, पण त्याला हात लाविना. ह्या मुलाला आपण आपल्या घरी न्यावे असे त्याच्या मनात आले, परंतु ते मूल कोणाचे हे माहीत नसल्याने त्याला धीर होईना. अशा स्थितीत काही वेळ तो तेथेच उभा होता. इकडे मुलगाही हातपाय हलवीत रडत होता. थोड्याच वेळात पिप्पलायन नारायणाचा अवतार झाल्याचे पाहून देवांनी त्या मुलावर पुष्पवृष्टी करून त्याचा जय जयकार केला. आज आपण कृतकृत्य झालो असे त्यांना वाटले. मुलाच्या अंगावर पडणारे फुले सत्यश्रवा उचलीत असे. फुले कुठून पडत आहे हे त्याला कळत नसे. त्यामुळे तो घाबरून गेला. हा पिशाच्याचा खेळ असावा असे त्याला वाटले व जीवाच्या आशेने दर्भही न घेता तो पळत सुटला. त्याला पळताना पाहून देव हसू लागले व त्याला थांब थांब असे म्हणू लागले. ते शब्द ऐकून तर तो पुरताच घाबरला व आणखीनच जोरात पळत सुटला.
मग त्याची भीती घालून त्याच्या स्वाधीन मुलास करावा अशा हेतूने देवांनी नारदास पृथ्वीवर पाठवले. नारद ब्राह्मणवेषाने धापा टाकणाऱ्या सत्यश्रवापुढे येऊन उभा राहिला. सत्यश्रवाचे प्राण भयाने कासावीस झाले होते. नारदाने त्यास नीट उभे करून घाबरण्याचे कारण विचारले. मग नारदाने त्याला त्या एका झाडाखाली नेऊन बसविले व त्याची भीती कमी झाल्यावर पिप्पलायन नारायणाच्या जन्माचा सर्व वृत्तांत कळविला. तसेच ही भूतचेष्टा नसल्याबद्दल त्याची खात्री पटवली व त्या मुलाचा सांभाळ करण्याविषयी विनंती केली की मी तुला देवीचाच निरोप सांगितला आहे, तेव्हा त्यावर विश्वास ठेवून ह्या मुलास घरी ने, त्याचे नीट संगोपन कर असे नारदाने सांगितले. आपले नाव स्वर्गातील देवांना कसे समजले म्हणून तो विस्मयाने क्षणभर तेथेच घुटमळला. पण नारदाच्या कृपेने त्याच्या दृष्टीस पडलेले सत्यश्रवाचे नारदास म्हटले, तुझ्या बोलण्यावर आता विश्वास माझा बसला, पण आता तू माझ्याबरोबर येऊन तो मुलगा माझे स्वाधीन कर. हे म्हणणे नारदाने कबूल केल्यावर ते दोघे भागीरथीच्या तीरी गेले. तेथे नारदाने मोठ्या आनंदाने त्या मुलास सत्यश्रवाच्या स्वाधीन केले व त्याचे नाव चरपटीनाथ असे ठेवण्यास सांगितले. नंतर नारद स्वर्गास गेला व सत्यश्रवा आपल्या घरी गेला. सत्यश्रवाची स्त्री चंद्रा परमपवित्रता असून पतिव्रता असून मोठी धार्मिक होती. तिला त्याने घडलेला सर्व वृत्तांत सांगून म्हटले, आपले भाग्य थोरा म्हणूनच हा मुलगा आपणास प्राप्त झाला. आज दर्भाच्या निमित्ताने आपली वंशवेल वाढीस लागली. मग मोठ्या प्रेमाने त्यास स्तवन घालून स्नान घालून त्यास स्तनपान करून पाळण्यात घातले व चरपटी नामकरण केले. पुढे 7व्या वर्षी सत्यश्रवाने त्याची मुंज केली व त्याला वेदविद्या निपुण केले. काही दिवसांनी नारदाची स्वारी भ्रमण करीत असता त्या गावात आली व एका ब्राह्मणाच्या वेशाने तो सत्यश्रवाच्या घरी गेला. तेथे त्याने 12 वर्षे वयाच्या या चरपटीनाथास पाहिले. ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून त्याची उत्पत्ती असल्याने तो आपला भाऊ आहे असे वाटून नारदास प्रेमाने भरते येत असे. त्याला बघितल्यावर तो तेथून निघून बद्रिकाश्रमात गेला व तेथे त्याने शंकर, दत्तात्रेय, मच्छिंद्रनाथ यांची भेट घेतली. मग चौघेजण गप्पागोष्टी करीत असता नारदाने चरपटीनाथाच्या जन्मापासूनचा वृत्तांत त्यांना सांगितला. ते ऐकून शिवाने दत्तास सुचवले की नवनाथांवर आपली विशेष मर्जी आहे, तेव्हा चरपटीस नाथ दीक्षा देऊन नाथपंथात आणावे. तेव्हा दत्तात्रेयाने उत्तर दिले, पश्चातापाशिवाय हित साधून घेता येत नाही. तेव्हा चरपटीस अनुताप होईल तेव्हा बघता येईल. यावर नारदाने म्हटले, आपण म्हणता ते खरे आहे. चरपटीस अनुताप होईल अशी मी व्यवस्था करतो, पण आपण अनुग्रह देण्याची सिद्धता करावी असे सांगितले. मग नारद परत सत्यश्रवाकडे आला व म्हणाला, मी आपला विद्यार्थी म्हणून आलो आहे, तेव्हा कृपा करून मला विद्या शिकवावी. सत्यश्रवाने त्याच्या म्हणण्यास रुकार दिला. नारदास तो कुलंब नावाने हाक मारी. चरपटी व कुलंब एकाच ठिकाणी विद्याभ्यास करीत असत. सत्यश्रवा ग्रामजोशी होता. एके दिवशी एका ग्रामस्थाकडे मरण होते, होली भरण होते.
म्हणून त्याने सत्यश्रवास बोलविले, पण तो स्नानसंध्येत गुंतला असल्याने त्याने चरपटीस तेथे पाठविले व कुलंबास मदतीस पाठवले. त्याने तो संस्कार यथाविधी केल्यावर यजमान त्याला दक्षिणा देऊ लागला. त्यावेळी काहीतरी कुरापत काढून व तंटा लावून चरपटीचे संसारावरचे लक्ष उडवावे ह्या हेतूने नारद चरपटीस म्हणाला, तू यावेळेस दक्षिणा घेऊ नकोस, कारण आपण दोघे विद्यार्थी अजून अज्ञान आहोत. दक्षिणा किती घ्यायची ते आपणाला माहीत नाही. यजमान आपणास कमी दक्षिणा देईल म्हणून मागाहून सत्यश्रवा येऊन दक्षिणा घेईल. त्यावर चरपटी म्हणाला, मी रित्या हातांनी घरी कसा जाऊ? तेव्हा नारद म्हणाला, तुझी दक्षिणा कमी असेल तर ते सत्यश्रवाला आवडणार नाही. तेव्हा चरपटी म्हणाला, मी काहीतरी युक्तीने यजमानाकडून जास्त दक्षिणा घेतो. वाजवीपेक्षा जास्त दक्षिणा मिळाल्यावर सत्यश्रवा आपल्याला शाबासकी देईल. इतके बोलणे होते तोच यजमानाने थोडी दक्षिणा भिजवून चरपटीच्या हातावर ठेवली. नारदाने आधीच कळ लावून दिली होती व दक्षिणा मनासारखी मिळाली नाही, त्यामुळे चरपटी संतापला. तो यजमानास म्हणाला, कार्य कोणते हे तुम्हास काही कसे समजत नाही? हे भाषण ऐकून यजमान म्हणाला, मुला, तुला पुष्कळ दक्षिणा द्यावयास हवी हे खरे, परंतु यजमानास तितके सामर्थ्य नसेल तर तो काय करेल? तेव्हा चरपटी म्हणाला, सामर्थ्य असेल त्यानेच असली कार्य करावीत. अशा तऱ्हेने दक्षिणेवरून दोघात बरीच बोलचाल सुरू झाली. नंतर चरपटीने दक्षिणासाठी यजमानाचे मन दुखवले असे नारदाने घरी जाऊन सत्यश्रवास सांगितले व त्यास म्हटले, चरपटीने निष्कारण तंटा केला, त्यामुळे हा यजमान मात्र तुमच्या हातून जाईल व त्यामुळे तुमची कमाई बुडणार. चरपटीने त्याच्याजवळ मांडून त्याचे खूपच नुकसान केले आहे, भांडून त्याचे खूपच नुकसान केले आहे. आपण पडलो याचक. यजमानाचे आर्जव करून व त्याला खुश ठेवूनच पैसे घेतले पाहिजेत. हे बोलणे ऐकून सत्यश्रवा रागावला व पूजा आटोपून लगेच त्या यजमानाकडे गेला. तेथे दोघांनी बोलचाली ऐकून त्याचा क्रोध अधिकच वाढला व त्याने चरपटीच्या खडकन मुस्काटात वाजवली. चरपटी आधीच रागावला होता, त्यात ही भर पडल्याने तो अधिकच संतापला. त्यामुळे पश्चात्तापाने गावाबाहेरील भगवतीच्या मंदिरात जाऊन बसला. नारदाच्या लक्षात हा प्रकार लगेच आला. त्याने दुसऱ्या एका ब्राह्मणाचे रूप घेतले व तो त्या मंदिरात भगवतीच्या दर्शनास गेला. दर्शन घेतल्यावर तो चरपटीजवळ जाऊन म्हणाला, तुम्ही कोण, कोठचे वगैरे विचारू लागला. तेव्हा चरपटीने त्यास सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून नारद म्हणाला, त्याला वेड लागले दिसते. अविचाराने त्याने मुलगा मात्र हातातून घालवला. त्या मूर्ख म्हाताऱ्याची बुद्धीच वळलेली दिसते. आता तू त्याला परत तोंड दाखवू नकोस. गृहत्याग करून खुशाल अरण्यात जा. याप्रमाणे नारदाने सांगताच त्याला पूर्ण पश्चाताप झाला व त्याने परत घरी न जाण्याचा निश्चय केला. तो त्या नारदरूपी ब्राह्मणास म्हणाला, तुम्ही माझ्या घरी जाऊन गुप्तपणे या कुलंबास घेऊन या, म्हणजे आम्ही दोघे अन्य देशात जाऊन विद्याभ्यास करू. मग तो ब्राह्मण कुलंबास आणण्यास निघाला. थोड्या वेळाने कुलंबाचा वेश घेऊन आला. नंतर तेथे न राहता दुसरीकडे जाऊन विद्याभ्यास करावा असा कुलंबाचाही अभिप्राय पडला. मग ते दोघे एके ठिकाणी व एकमताने राहण्याचे ठरवून बाहेर पडले. ते बरेच लांब गेल्यावर कुलंबाने म्हटले, आता प्रथम आपण बद्रिकाश्रमात जाऊन बद्रिकेदाराचे दर्शन घेऊन व तेथून काशीत जाऊन विद्याभ्यास करू. हा विचार चरपटीस पटला. मग ते दोघे बद्रिकाश्रमात गेले. तेथे त्यांनी देवालयात जाऊन बद्रिकेदारास वंदन केले. इतक्यात दत्तात्रेय व मच्छिंद्रनाथ तेथे प्रकट झाले. कुलंबाने दत्तात्रेयाच्या पाया पडून मच्छिंद्रनाथास नमस्कार केला. चरपटीही दोघांच्या पाया पडला व हे दत्तात्रेय कोण आहेत असे कुलंबास विचारले. मग कुलंबाने दोघांची नावे सांगितली व स्वतःचेही खरे नाव सांगितले. तुझे कार्य करण्यासाठी मी कुलंबाचा वेश घेतला होता. व तेव्हा चरपटी त्याच्या पाया पडला व दर्शन देण्यासाठी विनंती करू लागला. तेव्हा नारदाने सांगितले, आम्ही तिघे प्रकट होऊन तुला दर्शन देऊ, परंतु गुरुप्रसादा वाचून आता आम्ही तुला दिसणार नाही. एकदा गुरुने कानात मंत्र सांगितला की सर्व जग ब्रह्मरूपच दिसेल. हे ऐकून चरपटी म्हणाला, तुमच्याहून श्रेष्ठ गुरु कोण मिळणार? तुम्हीच मला अनुग्रह देऊन सनात करावे. तेव्हा नारदाने दत्तात्रेयास सूचना केली. मग दत्तानं चरपटीच्या मस्तकावर हात ठेवून कानात मंत्र सांगितला. तेव्हा त्याने त्याचे अज्ञान नष्ट होऊन त्याला दिव्य ज्ञान प्राप्त झाले. मग चरपटीनाथास त्याचे दर्शन झाले. त्याने तिघांच्या पायावर मस्तक ठेवले. ह्या संधीस शंकराने प्रकट होऊन त्याला दर्शन दिले. त्यांच्या तोंडावरून हात फिरवला व विद्याभ्यास करून नाथपंथाची दीक्षा देण्यास दत्तात्रेयास सांगितले. मग दत्तात्रेयाने त्यास सर्व विद्या शिकवल्या. संपूर्ण अस्त्रविद्येत वाघबगार केले. नंतर त्यास तपश्चर्येत बसवले. पुढे नागश्वत्थी जाऊन तेथे 12 वर्षे राहून वीरसाधून केले. 9 कोटी 7 लक्ष साबरी कवित्व केले. मग त्यास सर्व देवांनी आशीर्वाद दिले. नंतर श्री दत्तात्रेय गिरनार पर्वती गेले व चरपटी तीर्थयात्रेस निघाला. त्याने रामेश्वर, हरिहर, काशी इत्यादी बहुतेक सर्व तीर्थे केली. त्याने पुष्कळ शिष्य गोळा केले. त्यातून सिद्धकला जाणणारे 9 शिष्य पुढे उदयास आले. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाच्या अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण 38व्या अध्यायाचे वाचन केले.